नवी मुंबईच्या एपीएमसी मध्ये बांगलादेशींची घुसखोरी. mathadi नेते नरेंद्र पाटलांनी हा धक्कादायक आरोप केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर हा आरोप करण्यात आलाय. तर एपीएमसीच्या फळ बाजारात mathadi म्हणून बांगलादेशी असल्याचा आरोप त्यांनी केलाय. भारतीय नागरिक नसणाऱ्यांना माथाडींचं काम कसं, हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये बांगलादेशींची घुसखोरी असल्याचा आरोप.
धंदा एपीएमसी मार्केटच्या बाहेर चाललेला आहे. आमचा धंदा एपीएमसी मार्केटमध्ये येतो, पण mathadi कामगाराला मिळत नाही. माझी विनंती आपल्याला, यामध्ये आपल्या माध्यमातून एक बैठक लागून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा. मूळ mathadi कामगारांना कायद्यापासून वंचित ठेवलं जातं. या फ्रूट मार्केटमध्ये या फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी कामगार येऊन राहिलेले आहेत. ज्या बांगलादेशाने भारताच्या हिंदू नागरिकांच्या वरती त्यांच्यावरती मारहाण केली, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याध्या पोचल्या, तेच बांगलादेश कामगार आज आमच्या फ्रूट मार्केटमध्ये आहेत. माझी जाहीरपणे आमच्या हिंदू फ्रूट मार्केटच्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की चुकनी अशा कमी कमी मजुरीच्या दरामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्राधान्य देऊ नका आणि तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि नवी मुंबईच्या सीपींना निरोप द्यावा की बांगलादेश हा भारताचा नागरिक नाहीये, त्यांना माथाडीचं काम करून घेण्याचा पूर्णपणे अधिकार नाहीये. कृपया आपल्याकडनं सूचना व्हावी.
ही वस्तुस्थिती आहे. काही आंब्याच्या सीझनमध्ये काही कामासाठी चोवीस तास बांगलादेशी वापरण्याचा काही प्रमाणात प्रयत्न होतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये बाजार समितीच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने संयुक्त आपण त्या ठिकाणी सर्वे केला आणि प्रत्येक मालकाला आम्ही कंपल्सरी केलेला आहे की त्यांनी I D आणि ओळखपत्र हे कंपल्सरी देणं गरजेचं आहे. ते जर देणार नसेल तर जे ओळखपत्र नसेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
तर अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय आणि या बातमी संदर्भात बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शिल्पा, आपण बातमी पाहतोय, खरं तर आरोप करण्यात आलेले आहेत, काय नेमकं वास्तव आहे, काय नेमकी खरी परिस्थिती आहे?
नक्कीच विक्रांत, नवी मुंबईतील हे apmc market आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मार्केट म्हणून ज्याची ओळख आहे ते मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आणि त्यातील apmc market नवी मुंबई शहरामध्ये सुरू आहे.
हम्म हम्म
पाच मार्केट या शहरामध्ये सुरू आहेत, मात्र फळ मार्केटमध्ये बांगलादेशींनी घुसखोरी केलेली पाहायला मिळत आहे. सध्या आपण याच एपीएमसी मार्केटमध्ये आहोत. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटचं जे फळ मार्केट आहे त्यामध्ये बांगलादेशींनी घुसखोरी केलेली आहे आणि हा धक्कादायक आरोप mathadi नेते नरेंद्र पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत केलेला आहे. एपीएमसीच्या फळ बाजारात mathadi म्हणून बांगलादेशी कसं काय काम करू शकतात, भारतीय नागरिक नसणाऱ्यांना माथाडीचं काम कसं काय, असा देखील नरेंद्र पाटील यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज एक्क्याण्णवी अण्णासाहेब पाटील यांची जयंती होती आणि त्या जयंतीच्या निमित्त नरेंद्र पाटील यांनी हा धक्कादायक आरोप करत खुलासा केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस नक्की या घुसखोरींवर
शिल्पा, खरं तुमच्याकडून अशीच आणखी माहिती जाणून घेत राहू, मात्र आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेल्यात. आपण आधी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सुषमाताई, आपण बातमी पाहतोय, नरेंद्र पाटलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर हा गंभीर आरोप केलेला आहे. नवी मुंबईच्या एपीएमसी मध्ये बांगलादेशींनी घुसखोरी केली आहे, बांगलादेशींना माथाडीचं काम कसं मिळू शकतं अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तुमच्या पक्षाची या संदर्भातली भूमिका काय, तुम्हाला अशा प्रकारची काही माहिती आहे का, आणि जर हे खरं असेल तर हे कुणाचं फेल्युअर?
नाही, या संदर्भामध्ये जे नरेंद्र पाटील बोलत आहेत ते त्याच पक्षाचे आहेत ज्या पक्षाचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत.
हम्म
त्यामुळे असं काही असेल तर निश्चितपणे ही फार गंभीर बाब आहे. पण ही जितकी गंभीर आणि चिंताजनक बाब आहे तितकीच ही गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्यासाठी लाजिरवाणी ही गोष्ट आहे की गृहमंत्र्यांचा याच्यावरती कसलाही वचक, लक्ष, काही नियंत्रण काही नाहीये का?
हम्म बर
गृहमंत्र्यांची कुठल्याही प्रकारची निगराणी नाहीये का? त्याच्यासाठीचं काही इन्स्पेक्शनची काही सेवा सुविधा, काही त्याच्यासाठीचे काही उपाय नाहीयेत का? अशी कशी माणसं येऊ शकतात आणि तिथे सेटल होऊन तिथे ती धंदा करतात आणि इथल्या मराठी माणसाला निष्कासित करतात? त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये पुन्हा अजून राजकारण केलं वगैरे असं म्हणण्यापेक्षा तुमच्या पक्षातल्या माणसाने तुम्हाला घरचा आहेर दिलाय, तुम्हाला आरसा दिलाय, आरशात तुम्ही तुमची प्रतिमा बघा आणि स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा.
हम्म बरं, पण या आरोपांकडे पक्ष म्हणून ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे बघतं, या संदर्भातली भूमिका काय असणार आहे, मागणी काय असणार आहे?
नाही, मुळात आता बघा, नरेंद्र पाटील आज बोलले तर पहिल्यांदा तर ती बातमी कितपत खरी आहे, त्याच्यातली सत्यता काय ती पडताळून बघायला लागेल.
हम्म बर
आणि जर असं काही असेलच तर मात्र निश्चितपणे गांभीर्याने, कारण प्रश्न आमच्या सुरक्षिततेचाही आहे आणि मराठी माणसाच्या इथल्या अस्तित्वाचाही आहे सगळ्याच अर्थाने, आणि त्यासाठीची जी आवश्यक पावले आहेत ती पावले निश्चितपणे पक्षाकडून उचलली जातील.
बरं, सुषमाताई, पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर आपल्यासोबत आहेत, त्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. भोईटे सर.
सुषमाताई, mathadi कामगार, आपला मराठी कामगार म्हणजे सातारा पट्ट्यातला मुख्यत्वे यात मराठी कामगार दिसतो. एपीएमसी मार्केटला, मुंबईतील कृषी उत्पन्न बाजारपेठेला हक्काचं रोजगार देणारं केंद्र मानलं जातं. याच केंद्रात जे mathadi काम करतात त्यांचे नेते नरेंद्र पाटील जे वर्षानुवर्ष तिथं वावरतात आहे, त्यांचा हा धक्कादायक आरोप आहे. काय वाटतं, नेमकं हलगर्जीपणा भोवतोय? बांगलादेशी घुसखोर mathadi म्हणून काम करतात आहे, मराठी कामगारांचा, मराठी माणसांचा रोजगार हिरावून घेतात आहे, सरकारी हलगर्जीपणा आहे का हा? सुषमाताई.
एक्झॅक्टली मी तेच सांगायचा प्रयत्न करते की ज्यांनी हा धक्कादायक खुलासा केलाय ते नरेंद्र पाटील हे त्याच पक्षाचे आमदार आहेत ज्या पक्षाचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत. त्यामुळे देवेंद्रजींना त्यांच्याच पक्षाच्या आमदाराने आरसा दाखवून त्यांची छबी काय आहे आणि गृहमंत्री म्हणून त्यांना कितपत जमतंय काम करायला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जसं नरेंद्र पाटील म्हणतात तशी खरंच तिथं परिस्थिती असेल तर हे निश्चितपणे अत्यंत गंभीर चिंताजनक आहे. आणि अशा पद्धतीने माणसं तिथं येऊन अक्षरशः म्हणजे कामगार म्हणूनही काम करतात. मूळ मराठी माणूस निष्कासित होत असताना बांगलादेशियांच्या ब्रेड बटरच्या साठी जर सरकार यंत्रणेकडून जर अशा रेड कार्पेट आणि पायघड्या टाकल्या जात असतील तर मला वाटतं हे गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं अपयश आहे. आणि उलट नरेंद्र पाटलांनी त्याच ठिकाणी गृहमंत्र्यांना खडे सवाल विचारायला हवे होते की आपण गृहमंत्री म्हणून काय करताय ही सगळी लोक इथे येईपर्यंत.
सुषमाताई, या समस्येविरोधात म्हणजे बांगलादेश देशांनी घुसखोरी करणं, मराठी कामगारांच्या हक्कावर गदा आणणं, म-, मराठी mathadi कामगारांना पूर्वीसारखं महत्त्वही दिलं जात नाही, हेही व्यथा नरेंद्र पाटलांच्या बोलण्यात दिसून आली. बांगलादेशी घुसखोरांच्या समस्येविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमकतेनं आंदोलन करणार का?
नरेंद्र पाटील यांनी जे काही मांडलं ते निश्चितपणे तपासून घेण्यासारखं आहे, ते बेदखल करण्यासारखं विधान नाही. याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी. आणि अशी परिस्थिती जर या मार्केटमध्ये असेल तर निश्चितपणे नुसती पावलं उचलून नाही तर त्यासाठी म्हणून एक आक्रमक आणि जबाबदार विरोधी पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणे मराठी माणसाच्या बाजूने उभं राहायला हवं. ती उभं राहण्याची भूमिका कायम शिवसेनेने घेतलेली आहे.
आधी विक्रांतला विचारू द्या, नंतर.
आणि अशा पद्धतीने घुसखोरी जर बांगलादेशी करत असतील तर याची उत्तरं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सरकार म्हणून आणि गृहमंत्री म्हणून असणाऱ्या देवेंद्रजींना द्यावे लागतील आणि तो जाब आम्ही त्यांना विचारू.
सुषमाताई धन्यवाद. आपल्यासोबत भाजपचे नेते प्रवीण दरेकर सुद्धा आहेत. प्रवीणजी, धक्कादायक आरोप सत्ताधारी पक्षातील एका नेत्यानं केलाय. mathadi नेते नरेंद्र पाटील वर्षानुवर्ष जे mathadi कामगारांचं नेतृत्व करतायत ते सांगतायत की नवी मुंबईच्या मुंबई कृषी उत्पन्न बाजारपेठ तिथं बांगलादेशी घुसखोरांनी mathadi म्हणून घुसखोरी केलेली आहे. प्रवीणजी,
मीही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. नरेंद्र पाटलांचं भाषण मी त्या ठिकाणी ऐकलं.
अशा प्रकारची जर घुसखोरी त्या ठिकाणी असेल तर निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, ते राज्याचे गृहमंत्री आहेत.
मुंबई
अशा प्रकारच्या जर गोष्टी असतील तर त्याची चौकशी करून कठोर त्या ठिकाणी निश्चितच कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. नरेंद्र पाटील यांचा बोलण्याचा अर्थ की जे mathadi खऱ्या अर्थानं कष्ट करणारे, घाम गाळणारे आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त काही लोक माथाडींचा व्यवसाय त्या ठिकाणी करतायत. त्याच्यामध्ये काही क्रिमिनल लोक आहेत, काही पुढारी आहेत आणि अशा प्रकारे काही बाहेरची लोक घुसलेली आहेत, ज्याचा बांगलादेशाचा उल्लेख आपण त्या ठिकाणी करताय. तर मला वाटतं अशा सगळ्या गोष्टींची चौकशी करून देवेंद्रजींनी आपल्या भाषणामध्ये उत्तरात सांगितलं की या सगळ्या प्रवृत्तींची चौकशी करून मूळ mathadi कसा त्या ठिकाणी ताकदवान राहील याची सरकार म्हणून आपण त्या ठिकाणी काळजी घ्यावू, अशा प्रकारचं स्पष्ट आश्वासन देवेंद्रजींनी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी तुळशीदासजी दिलेलं आहे.
हम्म. हम्म. बरं प्रवीण भाऊ, देवेंद्रजी नेमकं काय म्हणाले ते सर्वांनीच ऐकलेलं आहे. आपल्यासोबत विद्या चव्हाण आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. विद्याताई, नरेंद्र पाटलांनी असा आरोप केलाय की mathadi म्हणून बांगलादेशी हे एपीएमसी मार्केटमध्ये काम करतायत. देवेंद्र फडणवीसांनी जे भाषण केलं किंवा मग प्रवीण दरेकर यांनी आता जी प्रतिक्रिया दिली की त्याच्यावर काम केलं जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल, आपली काय प्रतिक्रिया?
हे बघा, मी मुंबईमध्ये गेले तीस पस्तीस वर्ष कामं करतेय आणि प्रत्येक वेळेस मराठी माणसाच्या पाठ पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, याच्याशी कुठलंही दुमत नाहीये. परंतु परिस्थिती बदलत जाते.
हम्म
नरेंद्र पाटलांनी जे काही विधान केलंय त्याच्यात एक पाच दहा पर्सेंट शक्यता असू शकते, परंतु भारतीय मुस्लिमांना ते पाकिस्तानी आहेत किंवा बांगलादेशी आहेत किंवा घुसखोर आहेत अशा प्रकारे वागणूक देणं किंवा अशा दृष्टीने बघणं हे चुकीचं आहे.
हम्म हम्म
हे लोक सगळे श्रमजीवी आहे, कष्टकरी आहे.
बर
आज मराठी माणसांचं मग ते कोळी बांधव असो, mathadi कामगार असो किंवा फेरीवाले असो, यांनी आपल्या मुलांना पुढच्या पिढीला शिक्षण दिलेलं आहे आणि ते शिकून सावरून मोठी झालेली मुलं आज mathadi कामगार किंवा मच्छीमार मारी करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही.
हम्म हम्म
त्यांचा इंटरेस्ट असतो कुठेतरी चांगली नोकरी किंवा चांगले M P S C U S याच्यामध्ये जाणं आणि चांगल्या नोकऱ्या करणं हा उद्दिष्ट आहे.
थांबवतो, तुळशीदास होईटे बोलतोय.
मराठी माणसाने काम मरा मराठी माण ऐका एक मिनिट.
विद्याजी थोडंसं थांबवतो. आपण म्हणता त्यात तथ्य आहे, mathadi कामगारांची पुढची पिढी, mathadi नेते अण्णासाहेब पाटील ज्यांनी खरं तर मोठं बलिदान दिलं, त्यांच्यासारख्या नेत्यांमुळे जे काही हक्क mathadi कामगारांना मिळाले, जे काही थोडं थोडं पूर्ण म्हणत नाही मी, कारण त्यांचेसुद्धा निवारासुद्धा काहींनी हडप केलेत, त्या mathadi कामगारांची पुढची पिढी जरी शिकून तयार असली तरीसुद्धा आजही माझ्यासारखा पत्रकार जेव्हा या मार्केटमध्ये फिरतो तेव्हा स्पष्टपणे दिसतं की फळ बाजारासारख्या ठिकाणी वेगळ्या लोकांची घुसखोरी झालेली आहे. नरेंद्र पाटील म्हणतात आहे, सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणतात आहे की ते बांगलादेशी घुसखोर आहेत. कुठंतरी हे राज्य सरकारचं अपयश तुम्हाला वाटतं का विद्याताई?
नाही, निश्चितच तुमच्या म्हणण्यामध्ये मी तथ्य आहे असं म्हणत नाही, तथ्य आहे. तुम्ही जे आरोप केलेले आहे पाटलांनी, ते त्याच्या नरेंद्र पाटलांनी, त्याच्यामध्ये तथ्य आहे, पण ते किती पर्सेंट आहे ते समजून घेतलं पाहिजे ना. आता याच्यामध्ये जर का mathadi कामगारांच्या ह्याच्यामध्ये जर का हस्तक्षेप होत असेल तर निश्चितच ह्याचा कामाचा व्याप वाढलेला आहे. आणि जर बांगलादेशी आपल्याकडे सरळ सरळ कसे काय येऊ शकतात हो? आपलं संरक्षण दल काय करतंय, आपले गृह खातं काय करतंय, असा प्रश्न उपस्थित होतो. तेव्हा गृह खात्याची ही जबाबदारी आहे, परंतु कुठल्याही मुस्लिम बांधवाला, भारतीय बांधवाला हा बांगलादेशी आहे किंवा हा पाकिस्तानी आहे, हा घुसखोर आहे म्हणून शंभर टक्के त्रास दिला जातो, तो त्रास होऊ नये याची खबरदारी घेणार आहे का सरकार?
नक्की याबद्दल विचारू आपण.
बांगलादेशांना
प्रवीण भाऊ, हा जो मुद्दा आहे नरेंद्र पाटलांनी मांडलेला, त्या पलीकडची सुद्धा माहिती आहे की असाही आरोप केला जातो की नवी मुंबईत केवळ mathadi म्हणून नाही तर अनेक आलिशान सोसायट्यांमधील मोठमोठ्या लोकांच्या घरांमध्ये सुद्धा मोलकरणींची कामं करायला सुद्धा बांगलादेशी घुसखोर महिलांनी घुसखोरी केलेली आहे. प्रवीणजी, खूपच गंभीर आहे सर्व, कशा पद्धतीने आपण पाहताय या समस्येकडे?
नाही, मला वाटतं या विषयाकडे आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे. आपल्या इकडे बाहेरची होणारी घुसखोरी प्रामुख्यानं बांगलादेशी, मग ते त्या ठिकाणी माथाडींमध्ये असो, त्या एपीएमसीच्या मार्केटमध्ये असो किंवा आपण उल्लेख करताय त्याप्रमाणे घरात काम करणारे असो, कारण ह्या अपप्रवृत्ती आहेत ज्याचा उल्लेख विद्याताई चव्हाण यांनी केला. कष्ट करणारे आहेत ना इथे लोक, त्यांना काय कष्ट करायला त्यांच्या देशात त्या ठिकाणी जागा नाही का? इथल्या माथाडींसाठी, इथल्या कष्टकऱ्यांसाठी माथाडीचा कायदा अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी आणला आणि मग जर त्यांच्या अधिकारावर अतिक्रमण होणं एक विषय आहेच, परंतु त्याबरोबर अशा प्रकारच्या देशविघातक प्रवृत्ती जर यांना त्या निमित्तानं या ठिकाणी आपलं अस्तित्व बनवू पाहत असतील तर उद्या हे आपल्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा योग्य नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे हा राजकारणाचा मुद्दा टीका टिप्पणीचा नाही. याच्यामध्ये सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष घालून सरकारला त्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी जर असतील तर त्याची चौकशी करावी, त्याची तपासणी करावी आणि कठोर प्रकारची कारवाई.
अगदी खरं आहे प्रवीण भाऊ, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय सर्वांनी गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे, चौकशी निष्पक्षपातीपणे झाली पाहिजे. परंतु तुम्हाला, विद्याताईंना आणि भोईटे सरांना मी सांगतो की ज्यांनी आरोप केले ते नरेंद्र पाटील स्वतः आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया. नरेंद्रजी, तुम्ही जे आरोप केलेत त्यामध्ये काय तथ्य आहे, किती तथ्य आहे, काही पुरावे तुमच्याकडे आहेत का आणि किती टक्के कामगार हे बांगलादेशी आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
नवी मुंबई फळ बाजारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशमधून आलेले घुसखोर त्या ठिकाणी काम करतात.
हम्म.
कामाच्या नंतर तिथे झोपतात, मालकांच्या कार्यालयामध्ये वरती जाऊन झोपतात आणि ह्याचा त्रास mathadi कामगारांना इतका वाढायला लागलेला आहे की हे बांगलादेशातली नागरिक हे कमी मजुरीमधून काम करतात.
बर. हम्म.
उलट राजकारणातले काही लोकांनी या बांगलादेश कामगारांना आधार कार्ड, पॅन कार्ड पण दिलेलं आहे, त्यांचं रेशन काय म्हणतात त्याला रेशन कार्ड काढून दिलेलं आहे, त्यांना मतदार यादीमध्ये पण त्यांची नावं आहेत.
हम्म. बर. बर.
हे दुर्भाग्य आहे. कमीत कमी भारताची, महाराष्ट्राची, नवी मुंबईची एकदम परिस्थिती गंभीर आहे. मी आजही साहेबांना बोललो, आता पोलीस कमिशनर साहेबांना सांगितलं एक विशेष मोहीम लावून याच्यामध्ये दुर्लक्ष करता येणार नाही. एखादा मोठा घातपाताचा प्रश्न होऊ शकतो, कारण या बांगलादेश कामगारांचं झोपडपट्टीमध्ये राहणं, मार्केटमध्ये राहणं आणि कमी मजुरीमध्ये काम करणं हे जे मूळ mathadi कामगार जो आमचा महाराष्ट्रातला आहे, मराठी माणूस आहे, त्याच्यावरती आता घाला घालण्याचं काम ही लोक करतात.
अगदी. हम्म.
नरेंद्रजी, तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहात. गेली काही वर्ष सातत्यानं या प्रकारची दबक्या आवाजातली चर्चा ऐकू येत होती. mathadi कामगार सुद्धा एपीएमसीत फिरताना जेव्हा मी त्यांच्याशी बोलायचो तेव्हा या प्रकारची व्यथा मांडायचे. मात्र मुद्दा हाच आहे की आपला Satara पट्ट्यातील असेल, Pune जुन्नर भागातील असेल, जो mathadi कामगार हक्काचा रोजगार म्हणून पाहतो, A P M C market, Mumbai कृषी उत्पन्न बाजारपेठ, हक्काचा रोजगार देणारं केंद्र, ते जेव्हा हिरावून घेतलं जात होतं तेव्हा राजकारणात रमलेले mathadi नेते नेमकं काय करत होते? नरेंद्रजी, हा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरतो. कोणाला तुम्ही दोष द्याल? mathadi नेते, आता तुम्ही उल्लेख केला ते, तसंच स्थानिक पोलीस ज्यांच्यावर जबाबदारी असते घुसखोरी थांबवण्याची. नरेंद्रजी, तुम्ही कोणाला स्पष्ट शब्दात दोष द्याल?
बाजार समिती, पहिला मुद्दा, बाजार समितीच्या आवारामध्ये कोण कामगार काम करणार त्याला लायसन्स दिलं पाहिजे, जे बाजार समितीने लायसन्स दिलेलं नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जे व्यापारी, जे फ्रूट मार्केट म्हणजे क्रॉफर्ड मार्केट, दादरचे व्यापारी ज्यांनी त्यांचे गाळे आता भाड्यानं या भलत्याच लोकांना देऊन बसले, त्या लोकांनी ह्या बांगलादेशी लोकांना कामावरती ठेवलेले आहे. मराठी माणसांचा धंदा फ्रूट मार्केटमध्ये ज्याच्यावरती आमचं वर्चस्व होतं, आता ते वर्चस्व आहे ना तीस चाळीस नाही पन्नास टक्के संपलेलं आहे. आता काही दिवसानंतर आपली मराठी माणसं त्यांच्या हाताखाली काम करतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलीस यंत्रणा हे वारंवार त्या ठिकाणी अधूनमधून जात होती बऱ्याच वर्षापूर्वी, पण राजकारणामध्ये काय होतं, राजकारणामध्ये मतदानासाठी माणूस कुठल्याही स्तराला जाऊ शकतो, तर या बांगलादेशी लोकांचे खोटे मतदार यादीमध्ये नावं टाकायची आणि राजकारणाला त्याचा वापर करायचा. माझं म्हणणं आज स्पष्ट आहे, आज साहेबांनाही मी बोललो, साहेब हे धोक्याची घंटा आहे, मोठा घातपात होण्या अगोदरच आपण पोलीस कमिशनरला या ठिकाणी ताकद देऊन नवी मुंबईच्या सोसायट्यांमध्येही हे बांगलादेशी लोक साफसफाई कामगारांच्या नावाखाली काम करतात, एपीएमसी मध्ये काम करतात, ताबडतोब सूचना द्याव्या, जे भारतातले नागरिक नाहीत त्यांना इकडनं जय श्रीराम करा आणि पाठवून द्यावा. आम्हाला डोक्याला ताप नकोय. आमची माणसं आता, आमची मुलं आता दुसऱ्यांच्या घरला काम करणार काय, यांच्या हाताखाली काम करणार काय? वाईट परिस्थिती निर्माण झालेली. आता mathadi कामगार सहन करणार नाही. जर पोलीस यंत्रणेने मदत नाही केली तर मग आम्ही घुसून त्यांना हाणू, पण आमची रोजीरोटी कोणी जर काढून घेतली तर आम्ही बिलकुल सहन करणार नाही.
विद्या
नर नरेंद्रजी, तुमचं जे म्हणणं आहे ते पोहोचलेलं आहे आमच्यापर्यंत. आपल्यासोबत विद्या चव्हाण सुद्धा आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या. आपण त्यांची एक कॉमेंट घेऊया. विद्याताई, तुम्ही ही सगळी चर्चा ऐकली. मुद्दा असा आहे की फक्त रोजगाराचा प्रश्न नाहीये, कारण अगदी घरापर्यंत हे बांगलादेशी घुसलेले आहेत, त्यांचे आधार कार्ड आहेत असा आरोप नरेंद्र पाटलांनी केलेला आहे. काय तुमची प्रतिक्रिया, कोणाला दोषी ठरवायचं या सगळ्यासाठी?
आपल्या देशाचं संरक्षण खातं, गृह खातं, आपल्या महाराष्ट्राचं गृह खातं काय झोपा काढतं का? म्हणजे बॉर्डरवरती बांगलादेशातनं येणाऱ्या नागरिक सरळ सरळ घुसू कसे शकतात आपल्या बॉर्डरमध्ये? ते इथपर्यंत येतातच कसे? संरक्षण खात्याची काही जबाबदारी नाहीये का? तिथे पण भ्रष्टाचार चाललाय. दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, खोटा पासपोर्ट द्या, आधार कार्ड द्या, हे कोण करताय? तुमचे राज देशाचे गृहमंत्री काय करतायत? फक्त निवडणुकांच्या तिकिटाचा वाट वाटप करतायत का? ही घुसखोरी होते कशी? ही घुसखोरी रोखली पाहिजे. संरक्षण खातं काय करतंय, गृह खातं काय करतंय? एवढे बांगलादेशाचे नागरिक तुमच्या माहितीप्रमाणे जर येत असतील तर ही बाब निश्चितच केंद्र सरकारच्या अधीन आहे. आपलं महाराष्ट्राचं गृह खातं करतंय काय? आणि दुसरं म्हणजे हे मारामाऱ्या करणं, आम्ही बांगलादेशी नागरिकांना हुसकावून लावू, बांगलादेशाच्या नावाखाली आपल्या इथल्या श्रमजीवी लोकांना हुसकवण्याचं, युपीचं असो, बिहारचं असो, कोणी असो, एक लक्षात ठेवलं पाहिजे, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आता अत्यंत गरीबीतला गरीब माणूस सुद्धा आपल्या मुलांना शिक्षण देतो, त्याला चांगल्या नोकऱ्या मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळे जो श्रम मुंबईचा जो उपसा आहे ना सगळा कष्टकऱ्यांचा, हा बिहार, ओरिसा किंवा चेन्नई इकडून येणारे लोक आहेत हे सगळे, आणि ते आपली सेवा करतायत, सेवा देतायत. पण त्यांना जर तुम्ही बांगलादेशी म्हणून लाथा मारणार आणि हाकलणार असाल तर हा मुद्दा पण महत्वाचा आहे.
विद्याताई विद्याताई थोडं थांबवतो. जाता जाता महत्त्वाचा प्रश्न narendra patil यांनाच आहे. नरेंद्रजी, तुमची तळमळ, तुमची कळकळ, mathadi कामगारांसाठी असलेली तुमची बांधिलकी लक्षात घेत तुम्हाला हा प्रश्न आहे. जे पोलीस अधिकारी आजवर झोपून होते, होय झोपून होते हे शब्द योग्य राहतील, कारण बा mathadi कामगारांच्या हक्कावर अतिक्रमण होत होतं बांगलादेशी घुसखोरांचं, तेव्हा जे काहीच करत नव्हते त्यांना झोपूनच होते म्हणावं लागेल. तुम्ही थेट शब्दात मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्पष्ट शब्दात मागणी करणार का की आजच्याच एपीएमसीत विद्याताई म्हणतात तसं कायदेशीर मार्गानं एक सीझर ऑपरेशन करावं, प्रत्येकाची कागदपत्र तपासावी आणि त्यात बंगालमधून, आपल्या बंगालमधून आलेल्या भारतीय मुस्लिम नागरिकांचा नाहक छळ न करता, कारण Pudhari Newsची भूमिका ही संविधानाशी बांधिलकी ठेवतच कारवाईची आहे, तशा प्रकारची योग्य कायदेशीर कारवाई आजच केली जावी, कारण जेवढा वेळ जाईल तेवढा जर त्यात कुणी बांगलादेशी घुसखोर असतील तर त्यांना तिथून आणखी कुठेतरी घुसखोरी करण्याची संधी लाभेल. तशी मागणी तुम्ही करणार का नरेंद्रजी?
साहेब, मी आज कार्यक्रमाच्या निमित्ताने गृहमंत्री आणि माझे नेत्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे, फडणवीस साहेबांकडे. आम्ही स्वतः आज हेलिकॉप्टरपर्यंत मी साहेबांच्या तिथं गेलो. साहेबांनी हे गांभीर्य गाडीमध्ये सांगितल्यानंतर पोलीस कमिशनरांशी पण या विषयावरती सगळे पदाधिकारी करून, म्हणजे डीसीपी, एसीपी, आम्ही सगळे तिथे उभा राहून त्यांच्याशी चर्चा केली. एक लाईन ऑफ ऍक्शन तयार होईल, परंतु या सगळ्या गोष्टीला बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदार आहे. कारण बाजार समितीच्या आवारामध्ये कुणी जावं, कुणी काम करावं याची काहीतरी नियमावली आहे. त्याच्यामुळे बाजार समितीला आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. उगीच काय बाजार समिती फक्त भ्रष्टाचार खाण्याचे पैसे गरिबाच्या खाण्यासाठी ठेवणार नाही आणि बाजार समितीने काम नाही केलं ना तर दणका देऊ. मगाशी तुम्ही खूप चांगलं म्हटलात की आपण संविधानाला बंधनकारक आहोत, पण हे संविधान कुठे जातं की ज्या वेळेला मूळ मराठी माणसांची कामं हिसकावली जातात, मारली जातात आणि हे परप्रांतीयांकडनं परदेशातल्या लोकांनी ज्यावेळेला अन्याय होतो त्यावेळेला संविधान कुठे होतं? जसं काल आपण पाहिलं की पोलिसांच्यावरती हल्ला झाला तर त्यांनी गोळीबार नाही करायचा असं एक प्रवक्ता सांगत होता, मी पण होतो. मग त्यावेळेला संविधान काय सांगते? एक दोन पोलिसांनी तिथं काहीतरी जीव दिला पाहिजे होता का आपलं आत्मरक्षण केलं पाहिजे?
अ, नरेंद्रजी, आपला जो विषय आहे एपीएमसी मार्केट संदर्भातला, त्या संदर्भातली तुमची भूमिका लक्षात आलेली आहे.
साहेब, संविधान बरोबर आहे, पण जर
कारवाई झाली पाहिजे ही तुमची मागणी आहे. सोबतच विद्या चव्हाण यांनी सुद्धा तीच मागणी केली, प्रवीण दरेकर आपल्यासोबत होते, भोईटे सर यांनी सुद्धा तीच मागणी केली. प्रश्न असा आहे की ही कारवाई होणार कधी, कारण भोईटे सरांनी जी भीती व्यक्त केली की त्यांना पळून जाण्यासाठीचा वेळ मिळू नये, त्यासाठी ही कारवाई लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. सर्व मान्यवर आपल्यासोबत होते, धन्यवाद. सर्व मान्यवरांचे आभार आणि वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.